नमस्कार मंडळी गावकरचं किचन आणि गावकरची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं सहर्ष सर स्वागत बरं का तुम्ही जिथं पाहताय ते समुद्रातली चिंबोरी चिंबोरी म्हणजे काय हो तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आणि घाटावर ह्याला म्हणतात खेकडा तुम्हाला तर माहिती आहे समाजात खेकडा वृत्तीचे बरेचसे लोक आहेत पण तो हा खेकडा नाही हा खेकडा आहे समुद्रातला आणि तोच आपण आणला आहे आपल्या इथं बनवायला आणि ते जे आता मस्तपैकी रस्सा असा तरदार रस्सा आपल्याला बनवायचा आहे बरं का आणि तो कसा बनवायचा आहे आणि कशा पद्धतीने बनवायचा आहे तुम्ही व्हिडिओ शॉटपर्यंत बघा आणि पुढील कृती काय ते तुम्हाला समजेलच चला तर मग पुढची कृती चालू करूया दादा हा मग खेकड्याचा मस्तपैकी रस्सा बनवायचा ना मग हे बनवाय घे मस्त कालवण करून टाकू झाड करून टाकू पण आमच्याकडे वेगळं खेकड असतात काळ कुट्ट असतात इकडे रंगीबेरंगी कसं काय खेकडं ते खेकडे वेगळे इकडे खेकडे हे समुद्रातली खेकडे असली खेकड आहेत ग मग काय बाकी हे तर दिसतोय पिवळा आहे जिवंत आहे काय पाय आलो त्या हो मला चावत नाही घर आता वळ झाले ना इकडे कोकणात आहे की नाही आणि हे बघा हे फार सगळं निळा कलर आयला तसं काय हातपाय हो निळाय आणि आपल्याकडे कसलं असतात काळ्या पाठीच काळ्या दे ते खेकडं सोडून द्या पण आता समुद्राचे खेकडा आपल्याकडे आल्यात म्हटल्यानंतर आता याचा रस्सा बनवायचा मस्त पैकी करूया चालू आता साहित्य काय काय घेतले बघूया काय हो बरं सांगून टाका म्हणजे आपली हे स्वच्छता करायला मोकळं चाल हो तर मंडळी साहित्य काय काय घेतले बघूयात आणि नंतर मग आपण याची व्यवस्थित स्वच्छता करून घेऊयात हळद पावडर घेतलेली इथं टेस्टचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे आल लसूण पेस्ट गाव टेस्टचा दादा वहिणींचा स्पेशल असा मसाला घेतलेला आहे या ठिकाणी इथं आपण वाट्यावरती वाटलेला ओल्या खोबऱ्याचा वाटण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे दे इथं मीठ घेतलेलं आहे कोकणातील प्रसिद्ध असा कोकणातला मसाला या ठिकाणी घेतला आहे टोमॅटो घेतलं आहे कोथिंबीर घेतली कांदा घेतला आहे आणि तुम्ही इथं पाहताय मस्त अशा समोरातल्या चिंबोऱ्या आणल्यात आता मस्त असं साफ करून त्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला हे रस्सा बनवायला घ्यायचा ना घ्यायचं ना दादा चला लागू तयारीला म्हणून तर मंडळी आता हे चिंबुरे का नाही स्वच्छ करून घेतलेलं आहे आता एकदम कालवण करण्यासाठी रेडी झालेले आहेत त्यामुळे आता आपण लगेच कालवण करायला घेऊया कारण आता अंधार बी पडत आलाय जरा येणानंच गेलतो तो हरणे बांधारावरती खेकडा आणायला त्यामुळे आता उशीर करून चालत नसते आता चालू करूयात खेकड्याचं पुढचं कृती आता करूयात चला चला तर मंडळी आपली तयारी झाली आता आता मस्त दोन चमचे तेल घालूया तेल घालूया कडक आपल्याला कडणी मध्ये दोन चमचा तेल तेल रगड झालं रगड झालं ना

गोल्डन मागव नको त्यामुळे गोल्डच काय नाव काढायला नको नाही मस्त असा कांदा बरं का लाल झालाय बरं का आपण यामध्ये टमाटे टाकून घेऊ पण गावराने ना एकदम गावाकडे तर आता टोमॅटो मस्त बघी शिजलेलं आहे बरं का आता आपण त्यात जे कोकणी स्टाईल खोबऱ्याचं ओलं वाटण त्यात टाकणार आहे बरं का पाठावर वाटलेलं हो पाटावर वरंट्यावर आणि हे व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे हो आहे तर नक्की बघा बरं का तुम्ही हे वाटण कशा पद्धतीने बनवलंय आणि त्यात काय काय वापरले मस्त असा आपण आता हे पूर्ण मसाला टाकून घेतला आहे त्यामध्ये आता आपण यामध्ये हळद टाकू त्यानंतर आपल्याला लागले एवढ्या प्रमाणात लाग मीठ टाकायचे त्यानंतर जो को कोकणातला जो मसाला आहे तो आपण यामध्ये टाकून घेऊ त्यानंतर दहा दहा वहिनींची गावगरच्या टेस्टचा जो टेस्ट लाल मिरची पावडर मसाला आहे तो आपण यामध्ये टाकू त्यानंतर गावगावच्या टेस्टचाच जो, टेस्ट जो स्पेशल असा मसाला आहे तो यामध्ये टाकून घेऊ आपण आता आपण यामध्ये लसूण पेस्ट टाकू छानपैकी एकत्र करून घेऊ सगळं थोडस खाली लागू नये म्हणून आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं चा। मसाला चांगला शिजला पाहिजे आणि करपला नाही पाहिजे खाली चुंबरींसाठी आपल्याला मस्त असा तुम्ही बघताय कशी ग्रेव्ही होईल आपली काय म्हणताय म्हणून कशी होईल ग्रेव्ही आपली खावत राहा ऑर्डर खावत राहा ऑर्डर नको नकोच तर मंडळी मस्तपैकी पैकी मसाला सुद्धा शिजलेला आहे सगळं एकत्र एक, एक मिश्रण पूर्ण तयार आहे आता आपण घालूयात चिंबोरे सगळं घातलं आणि चिंबोरेच नाही घातलं तर मग मंडळी चिंबुरेच कालवण कसलं म्हणून न, न विसरता आबीचे दादा आता आहेत चिंबोरे घालायला लागल्यात आणि हे आहेत नांगी व्यवस्थित खाली वर करून एकत्र एकजीव करून घ्यायचं बरं का प्रत्येक चिंबुऱ्यामध्ये व्यवस्थित मसाला लागला पाहिजे म्हणजे खाताना जी चव येणार आहे की नाही ती खरी मजा मंडळीत खाताना येणार आहे तर मंडळी ला आता व्यवस्थित मसाला पण शिजलाय चिंबुऱ्याला व्यवस्थित लागलेला आहे चिंबुऱ्याच्या आतमध्ये जाऊन मसाला बसलेला आहे आता येळ झाला आहे कालवण करायची कालवण करायला लागतं पाणी महत्वाची भूमिका बजावणार आहे आता पाणी व्यवस्थित भरपूर असं पाणी घाल की नाही दोघांना जेवढा रस्ता पुरल तेवढंच पाणी घालणार आहे खाणारे जण आणि रस्ता झाला पातेलावर असं व्हायला नको चविष्ट व्हायला पाहिजे जाडजूड व्हायला पाहिजे चालतंय ना हो मग काय झालं हे मस्त जाडजूड झाली काय विषय नाही थोडा तर मंडळी मस्त असं शिजायला लागले बरं का जरा खालीवर करून व्यवस्थित शिजले की नाही बघूया एकदम लाल भडक दिसायला लागले तरी आले आहे की नाही तरी तर हे बघा मंडळी मस्त पैकी का नाही तयार झाले मस्त चिंबोरायचं रस्सा कालवण आता जरा असं फिरवून घेऊया बघूयात कसं जाडजूड आले का नाही मस्त तर आल्या चांगलं शिजलं आहे की मस्त दिसाले बरं का मस्त सुगंध बी सुटला आहे आता काय करूया छान असं उकळे आलेले आहेच आता आपण खाली काढून घ्यायच्या अगोदरचं एक मस्त कोथिंबीरचा एक लेअर देऊया म्हणजे कसं अजून जरा असं याला सुगंध येईल खाताना मजा येईल घाला मुलं कोथिंबीर हा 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 आत्ता खरी मजा आहे मग खायची चला मंडळी मस्त तयार झालंय खेकड्याचं कालवण तर मंडळी तुम्ही तर पाहताय आपलं चिंबोऱ्याचं रस्सा मस्त असा तयार झाला बरं का तरी पण त्याला भारी सुटली आता आपल्याला मस्तपैकी गरम गरम असताना तेव्हा ताव मारायचा आहे त्यामुळे लवकरात लवकर महाराजांत होऊन मग विषय काय हाय गरमागरम तोर मस्त मजा घ्यायची विषयच नाही हा रस्सा आहे ना पा म्हणजे सांधेवात विंधिवातला लय रस्ते वा, वा। बरेचसे याचे आजारी पेशंट आहेत तो रस्सा आवडीने पितला तर तुम्हाला जर ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा ही व्हिडिओ जास्त शेअर करा तुमच्या भावकीला तुमच्या पाहुण्यांना परंतु व्हिडिओ नक्की पोचवा तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा ही व्हिडिओ कशी आली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या गावाकडची टेस्ट आणि गावाकडचं किचन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राइब करा आणि शेजार असणाऱ्या बेलायकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका धन्यवाद